शेतकरी मित्रांनो नमस्कार, me active farmer या माझ्या चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी तुम्हाला मागच्या वर्षी मी भेंडवळची भविष्यवाणी तुम्हाला सांगितली होती की येणाऱ्या वर्षामध्ये पाणी पाऊस कसा राहील या संबंधी. तर याही वर्षी मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुम्हाला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात खामुंडी हे जे गाव आहे तेथे साधारण तेराशे पासष्ट पासून म्हणजे गेल्या सहाशे एकोणसाठ वर्षापासून भविष्यवाणी वर्तवली जाते असं रेकॉर्ड आढळतं. त्याही पूर्वी तेथे पावसासंबंधी भविष्यवाणी केली जात होती, पण ती रेकॉर्ड धीन नाहीये. पण गेल्या बऱ्याच वर्षापासून पावसाबाबतची भविष्यवाणी केली जाते. या भविष्यवाणीमध्ये तुम्हाला पाणी पाऊस कसा राहील, कोणत्या महिन्यामध्ये कसा राहील, कोणत्या दिशेकडून अधिक कमी पाऊस राहील, शिवाय येत्या काळामध्ये कोणते पिकं चांगल्या पद्धतीने पिकतील आणि कोणत्या पिकाला बाजारभाव चांगला राहील या संबंधी सगळ्या प्रकारची भविष्यवाणी तेथे केली जाते, भाकीत केलं जातं. गेल्या साडेसहाशे ते सहाशे साठ वर्षापासून तेथील आसपासचे जे शेतकरी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रातील जे पाचही विभाग आहे, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा अशा प्रकारचे जेही विभाग आहेत त्यांच्या बाबतचं भाकीत तेथे वर्तवलं जातं आणि ते शंभर टक्के खरंही ठरतं. त्याचसाठी शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी खामुंडी येथील जी भविष्यवाणी आहे, भाकीत आहे, ते तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला नक्की त्यातून फायदा होईल आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल पाऊस कसा राहील तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तिथल्या चित्रफितीनुसार जाणून घेऊया की गुढीपाडवा जो सण असतो तो भारतीय सौर वर्षाचा पहिला दिवस म्हणजे चैत्र महिन्याचा पहिला दिवस असतो. म्हणून चैत्र महिन्यापासून तर फाल्गुन महिन्यापर्यंत पाणी पाऊस कसा राहील या संबंधी तुम्ही समोर चित्रफित बघा आणि मी तुम्हाला पाठीमागे निवेदन करून देखील सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, खामुंडी भविष्यवाणी आणि भाकितानुसार चैत्र महिना हा कोरडा असणार आहे. त्यानंतर वैशाख महिन्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे. ज्येष्ठ महिन्यात अल्प पाऊस असणार आहे. आषाढ महिन्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. श्रावण भाद्रपद मध्ये भरपूर प्रमाणात पाऊस राहणार आहे. त्यानंतर अश्विन महिन्यामध्ये कमी पाऊस राहील. त्यानंतर कार्तिक, मार्गशीर्ष, पौष आणि माघ या चारही महिन्यामध्ये भरपूर स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे या वर्षी देखील आपल्याला पीक पाणी चांगल्या प्रकारचं येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फाल्गुन महिन्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. असं बाराही महिन्यांचं जे तुम्हाला मी भविष्यवाणी सांगितली खामुंडी भाकितानुसार या वर्षी देखील सामान्यपणे पाऊस पाणी असणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर दिशांचा विचार केला तर पूर्व दिशेकडून तुम्हाला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. पश्चिम बाजूने भरपूर प्रमाणात पाऊस आहे.
दक्षिण आणि उत्तर बाजूने कमी पाऊस आहे, त्यानंतर ईशान्य बाजूने देखील कमी पाऊस आहे. आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य दिशेनं भरपूर प्रमाणात पाऊस पडण्याची अपेक्षा या भविष्यवाणीमधून दिसून येते. त्यामुळे आपल्याला आधार मिळतो आहे की आपली जी शेतीवाडी आहे ती चांगल्या प्रकारे पिकणार आहे. त्यातल्या त्यात शेतकरी मित्रांनो, कोणते पिकं चांगल्या प्रकारे पिकतील तर त्यामध्ये सोयाबीन हे पीक सर्वोत्तम पिकणार आहे असं भाकीत त्या भविष्यवाणीमध्ये करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कापूस, कांदा, मिरची यांचं देखील अधिक प्रमाणात उत्पादन होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या सगळ्या भाकितानुसार तुम्हाला असं दिसून येईल की या वर्षी चांगल्या प्रमाणात पाणी पाऊस राहून आपले जे पीक पाणी आहे ते उत्तम प्रकारे येणार आहे. त्यासाठी आपण चांगल्या प्रकारे मशागत करून अधिक अधिक उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या भविष्यवाणीमधून आधार मिळाला असेल. भविष्यामध्ये तुम्हाला दुष्काळ पडतोय काय असं जे संकट, शंका तुमच्या मनामध्ये तयार झाली असेल तर त्याला पूर्णविराम मिळाला आहे. आणि येत्या काळामध्ये चैत्रपासून तर फाल्गुन पर्यंत जे वर्ष राहणार आहे ते सर्वसाधारण पाऊस पाणी राहणार आहे आणि त्याचबरोबर चांगलं उत्पादन मिळून बाजारभाव देखील चांगले मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल तर तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. इतर शेतकरी मित्रांना ज्यांच्या मनात शंका असेल त्यांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करा. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.